राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाजपचे सोलापूरचे उमेदवार सिद्धेश्वर स्वामी यांच्यावर टीका केली. सिद्धेश्वर स्वामी यांना पाच रुपयाची नोट देऊन त्यांनी मठात जाऊन बसण्याचा सल्ला शरद पवार यांनी सिद्धेश्वर स्वामींना दिलाय. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपचे उमेदवार सिद्धेश्वर स्वामी यांनी आपण परमेश्वर असल्याचे बोलले होते. त्यावरून शरद पवार यांनी ही टीका केली आहे. काँग्रेसचे उमेदवार आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापूर येथे आयोजित सभेत शरद पवार बोलत होते. साधू संत कधी कोणाकडे काही मागत नाहीत, मागणारा संत असूच शकत नाही. सोलापुरात मला मताचा शिक्का द्या म्हणणारा महाराज मी देव आहे असे सांगत असल्याचे वाचले. राजकारण हे महाराजांचे काम नाही. भोंदूगिरी समाज हा देशाच्या हिताचा नाही. त्यामुळे अशा महाराजांना सांगूया, महाराज नमस्कार, ही पाच रुपयाची नोट घ्या आणि मठात जाऊन बसा, राजकारण हे तुमचे काम नाही, अशी टीका शरद पवार यांनी केली. यावेळी शरद पवार यांनी सोलापूर हे पुरोगामी विचारांचे शहर आहे, त्यामुळे अशा भोंदूगिरीला थारा देऊ नका अशी विनंती देखील त्यांनी उपस्थितांना केली.
कोणतरी भगवे कपडे घालतो आणि लोक आणि ऐकत आहे की आता महाराज या ठिकाणी आले म्हणून नमस्कार करून तो सांगतो की आम्हाला मताचा शिक्का. अहो, कुठलाही साधू असेल, संत असेल, तो कधी कोणाला काही मागत नाही. मागणारा हा संतच असू शकत नाही, दुसऱ्या पुढे हात पसरणारा संतच असू शकत नाही. पण या ठिकाणी मला मताचा शिक्का द्या, मी देव आहे. अरे का म्हणलं काय भारी माणूस आहे, मी देव आहे म्हणतो. हाय हाय काय चीज म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लोकांनी टीका केली, पेपरवाल्यांनी लिखाण केलं, तेव्हा सांगितलं मी देव आहे जसे तू देव आहे. म्हणजे बरं आहे आपलं त्यांचा भगव्या अवस्थेचा धंदा आता आम्हाला केला नव्हता, हे दोघांनाही देव बनायला निघाले. आता ही भोंदगिरी ही देशाच्या समाजाच्या हिताची नाही आणि म्हणून या प्रकारच्या प्रवृत्तीच्या संबंधीचा निकाल हा वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे. त्यांना सांगूया की महाराज आलाय, आमचा नमस्कार तुम्हाला, पाच ते पाच रुपयाची नोट घ्या आणि मठात जाऊन त्या ठिकाणी बसा. इथे राजकारणाच्या भानगडीत जाऊ नका. सोलापूरकरांच्या हिताची जपणूक या पद्धतीने या ठिकाणी होणार.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.